बघा मित्रांनो, याच्यामध्ये आता चिकन टाकलेलं आहे आणि चिकनचा कलर आहे तो एकदम म्हणजे जबरदस्त लुकमध्ये आहे, एक नंबर. आणि खुशबू पण खतरनाक मारत आहे मित्रांनो, तुम्हाला पण खायला असं वाटत आहे. आणि पाणी मित्रांनो आटलं आहे, आता मस्तपैकी ग्रेव्हीचा लुक दिसत आहे, बघू शकता तुम्ही. हाय मित्रांनो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी घरीच आहे ना, घरी आपली बायको जबरदस्त नवीन रेसिपी, चिकन रेसिपी, चिकन रस्सावाला काय जे असेल पण चिकनची भाजी बनवत आहे नवीन स्टाईलमध्ये. तर आता ते आपण बघूया आणि तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, याच्यामध्ये कांदा आणि काय चटणी बटणी सर्व मिक्स करायला लावलं आहे. तर आपण चिकन रेसिपी बनवणार आहे. पहिले चिकन आहे, तर आपण ही टोमॅटोची काय सांगतो मिक्सिंग केलं आहे, हे चिकन फ्राय केलेलं आहे. हे चिकन फ्राय केलेलं चिकन आणि हे अलग रेसिपी आज बनवणार आहे.
हा बाई इकडे.
दीपिकाला ते मस्तपैकी मोबाईल नागवर शिकेल का
माझे माझे मनात
मनापासून म्हणजे नवीन स्टाईल आहे एकदम, म्हणजे मनानुसार सर्व हे चटणी बटणी हे केलेले आहे. आता रेसिपी चालू आहे. ते पहिलं काय टाकलास तू? बॉल पण आहे ना कोणा तर म्हणजे तो नाही सांगा, पण मी सांगा पहिला कांद्याचा पेस्ट आहे तो टाकला असेल, त्याची चटणी टाकलेली असेल ओली मिरचीची, आणि आता टोमॅटोचा पेस्ट आहे तो टाकत असेल, म्हणजे टाकणार. मी माझ्या ह्याच्याने सांगतो, दीपिका काही सांगाय रिक्स घेत नाही, एखादा म्हणजे चुकला बुकला तसं वाटत होतं काय ते. मित्रांनो, त्याच्यात आता टोमॅटोचा पण पेस्ट आहे तो ॲड केला आणि टांबोटा, कांदा आणि ओली मिरची चटणीचं पेस्ट रेडी आहे ना. चिकन आता थोडा वेळ ते जरा भाजलं म्हणजे शिजलं का चिकन टाकायचं त्याच्यामध्ये, असं मस्त घाटा चालू ठेवायचा, पेटा नाही पाहिजे त्याच्याकरता. नंतर आपण चिकन टाकूया, जास्त नाही, अर्धा किलो चिकन आहे, दोघाला किती लागेल असेल तर अर्धा किलो चिकन मस्तपैकी मिक्सरमध्ये सर्व हे करून आणि जेवण तर बनवलं असेल काय रे, जरा अलगच दिसेल. नंतर आपण एक थंडा पिऊ ना, मस्त जेवण जेवू. बघा मित्रांनो, याच्यामध्ये आता चिकन टाकलेलं आहे आणि चिकनचा कलर आहे तो एकदम म्हणजे जबरदस्त लुकमध्ये आहे, एक नंबर. आणि खुशबू पण खतरनाक मारत आहे मित्रांनो, तुम्हाला पण खायला असं वाटत आहे. नाही नक्कीच दीपिका जबरदस्त भाजी करत आहे. आणि आता कोथिंबीर कापा चालू आहे, कोथिंबीर कापला का लगेच एकदा टाकू ना, तुम्हाला मग दाखवते. पण लोक आता एक नंबर आहे खुशबू ना, झाकून ठेवून फायनली आपण याला ग्रेव्हीच्या लोक देऊ, म्हणजे ग्रेव्ही करू, कारण की जरा आपल्याला जेवणाचे पण काम लागा पाहिजे ना. ते सर्व काही टाकलं, जरा कामाला पाणी आटून देस का अजून याचा लोक आहे तो भारी दिसेल. मग आपल्या लगेच जेवून मस्तपैकी.
जरा चिकन खाया खाऊन सुखाच मस्त पैकी एक नंबर. पाणी मित्रांनो आटलं आहे आता, मस्तपैकी ग्रेव्हीच्या लोक दिसत आहे, बघू शकता तुम्ही. फायनली मस्तपैकी जेवण वाटलं आहे. दीपका जेव्हा ही लंग बसून आहे. तर कसं का घरात एकदम साफसूफ करायची आहे रे, कोणता करू काय ते मिरचीचे थोडंफार आलं तर नाही तर नाही. ते जेवण बिवण मस्तपैकी जेवत आहे. इथं आता डायरेक्ट शेतावर जायचं त्याची का सकाळी सकाळी जर इथे नव्हतं कोणी, म्हणजे पोरा पोरा ते लाद्या पाद्या वेट केला. आता मस्तपैकी जेवत आहे. एक घास दीपिकाने येता तोंडात भरत होता होता हेसा लागल्या आता ना. तर फायनली पहिला जेवण घेऊ, मग काय ते लोक नको. मित्रांनो थंडा पण आणला आहे दीपिकानं अर्धा दान जेवला हाता ना ना मी आता जेवा की पहिलं मग थंडा पिना फार पिहारवलं जातं. माझं जेवण मग तुम्हाला काय गोष्ट आहे मित्रांनो. पिता.
ये ना दादा ये.